कुरुंदवाडात इन्फिलुम इंडिया पुणे यांच्याकडून शालेय विद्यार्थ्यांना दोन हजार सॉक्सचे वाटप. इन्फिलुम इंडिया पुणे व कुरुंदवाड परिसर मित्र मंडळ पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने कुरुंदवाड येथील शालेय विद्यार्थी तसेच क्रीडा संस्थांना दोन हजार सॉक्सचे वाटप पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक सागर पवार यांच्या हस्ते करण्यात आले.
पुणे येथील कुरुंदवाड परिसर मित्र मंडळ हे नेहमी कुरुंदवाड येथील शाळा, हायस्कूल, कॉलेज तसेच गरजूंना मदत करत असतं. कुरुंदवाड येथून नोकरीनिमित्त पुणे या ठिकाणी स्थायिक झालेल्या नागरिकांनी त्या ठिकाणी कुरुंदवाड परिसर मित्र मंडळ स्थापन केलंय. गरीब, वंचित तसेच गरजूंना कोणत्या ना कोणत्या पद्धतीनं हे मंडळ मदत करत असतं. याच पार्श्वभूमीवर इन्फिलुम इंडिया पुणे यांच्या सी आर एस फंडातून दोन हजार सॉक्सचे वाटप शनिवारी करण्यात आलं. या उपक्रमासाठी प्रशांत पाटील, उत्कर्ष निकम यांचे विशेष सहकार्य लाभलं. या प्रसंगी विकास पाटील, मनोज माळी, राहुल माने, बी डी सावगावे, प्रदीप पाटील, पोलीस उपनिरीक्षक सागर पवार आदींनी मनोगत व्यक्त केलं.
कुरुंदवाडातील बरेच नागरिक बाहेर आहेत, पुण्यात. आता ही संस्था स्पेशली पुण्यातल्या लोकांनी केलेली स्थापन आहे, बरोबर ना? तर आपण लहानाचं मोठं आपल्या गावात होतो, त्या गावाचं आपण बाहेर गेल्यानंतर बरेच लोक आता बघतो आपण आपल्या आसपास असतात, विसरतात, तिकडेच राहतात, तिकडेच सेटल होतात. परंतु आपल्या गावाचं आपण काहीतरी देणं लागतो. ज्या गावात आपण घडलो वाढलो त्या गावाचं आपण काहीतरी देणं लागतो, त्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. ही गोष्ट आतून यावी लागते, कोण ठरवून वगैरे होत नसते. ती इच्छा लागते, आतून आपली इच्छाशक्ती तेवढी लागते. तसेच बऱ्याच लोकांनी एकत्र येऊन तुम्ही संस्था स्थापन केली. तसेच गावामध्ये आता हे स्पोर्ट्सचा साहित्याचा विषय घेतला तर प्रत्येक खेड्यात आपली लोकसंख्या भरपूर एक तर भारताची, आणि टॅलेंट हे स्कोप मिळाल्याशिवाय होत नाही. आता चायनासारखा आपली परिस्थिती नाहीये. आपल्याला आता बरेच बघितले आपले खेळ, मेरी कोम घ्या वगैरे, त्यांना कोणत्याही बेसिक सुविधा नसताना ते तिथपर्यंत वर गेलेले आहेत. तसे बरेच टॅलेंट आपल्या भारतात पण असते, परंतु.
या प्रसंगी राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय खेळाडूंचा सत्कार करण्यात आला. यावेळी अरुण आलासे, प्रफुल्ल पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. शेवटी आभार पत्रकार तुकाराम पवार यांनी मानलं. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.